विद्यार्थ्यांना रोजगार देणाऱ्या कौशल्याभिमुख शिक्षण देणारे अभ्यासक्रम शिकवण्याची गरज आहे. नवीन शैक्षणिक धोरणात त्याचा समावेश होईल असं उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी स्पष्ट केलं. भुदरगड तालुक्याच्या दौऱ्याप्रसंगी ते बोलत होते. राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील नुकतेच भुदरगड तालुक्याच्या दौऱ्यावर आले होते. भुदरगड राधानगरी आजरा प्रांताधिकारी हरेश सूळ, नायब तहसीलदार सुशांत कांबळे यांनी त्यांचं स्वागत केलं. चंद्रकांतदादांचं खानापूर यासह विविध ठिकाणी जल्लोषी स्वागत करण्यात आलं. मंत्री पाटील यांनी खानापुरातील ग्रामदैवत तळेमाऊलीचं दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी माजी आमदार दिनकरराव जाधव यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. जाधव यांच्या जाण्यानं राजकीय आणि सहकारातील एक अभ्यासू नेतृत्व हरपलंय अशा शब्दात नामदार चंद्रकांतदादांनी जाधव कुटुंबियांचं सांत्वन केलं. यावेळी बिद्रीचे संचालक सत्यजित जाधव, विश्वजित जाधव उपस्थित होते. यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये मंत्री पाटील यांनी नवीन शैक्षणिक धोरणासंबंधी माहिती दिली. विद्यार्थ्यांसाठी एक ते पंधरा जानेवारी या कालावधीत पुस्तक वाचण्याचा उपक्रम घेतला जाणार आहे. त्यामध्ये त्रेचाळीस लाख विद्यार्थी सहभागी होतील असं नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजीराव पाटील, प्रवीणसिंह सावंत, पार्थ सावंत, अलकेश कांदळकर, तालुकाध्यक्ष नामदेव चौगले, रविराज पाटील, धनाजी अर्डे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.